अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. 10 एप्रिलला प्रकट दिन आहे. प्रकट दिनानिमित्त आपण विशेष जे व्हिडिओ आहे ते टाकत आहोत. तर आज आपला विषय आहे की आपल्या घरामध्ये स्वामींचा कोणत्या प्रकारचा फोटो पाहिजे किंवा घरामध्ये महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल, त्याची नित्य सेवा कशी करायची किंवा नित्य पूजन कसं करायचं, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. आणि आपल्या मनामध्ये महाराजांविषयी काही माहिती हवी असेल तर मला अवश्य कमेंट करून सांगा. त्या प्रकारचे जे व्हिडिओ आहे ते मी करण्याचा प्रयत्न करतो महाराजांच्या इच्छेने. तर आज आपण जो विषय घेतला की प्रत्येकाच्या घरामध्ये महाराजांचं अधिष्ठान असावं, खूप जण म्हणता, मग महाराजांचा फोटो कोणता पाहिजे? महाराजांची मूर्ती असेल तर रोज अभिषेक करायला पाहिजे का? अभिषेकामध्ये काय घ्यायचं, नैवेद्य काय दाखवायचा, याच्याबद्दल आपण आज पूर्ण माहिती घेणार आहोत. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आपलं मन हे महाराजांच्या चरणाजवळ लीन पाहिजे. खूप जण म्हणतात मग महाराजांचा गोटी असलेला फोटो चालत नाही, कोणी सांगितलं? अहो महाराज म्हणजे गोटी म्हणजे अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक. महाराजांचा कोणताही फोटो असलो तर आपण नतमस्तक व्हायला पाहिजे. आपल्या मनामध्ये संशय निर्माण नाही करायला पाहिजे. खूप जण करता की गोटी असलेला फोटो नको, असा फोटो नको, तसा फोटो नको, असं काहीच नाहीये. जिथं महाराज आहे तिथं सर्वस्व आहे. आपल्या डोक्यातून विचार काढून टाका, गोटी असलेला फोटो चालेल तसं काही नाही. तुम्ही कोणताही फोटो ठेवा. कोरोनामध्ये तर लोकांकडे फोटो नव्हते. खूप जण फोन करायचे, दादा आमच्याकडे फोटो नाहीये. कारण मी दरवेळेस सांगतो की महाराजांचं अधिष्ठान आपल्या घरात पाहिजे, महाराज आपल्या घरात पाहिजे. बाकी आपल्या घरामध्ये यंत्र नसलं चालेल, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, हे यंत्र, ते यंत्र, ते नसलं तर चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पण आपल्या घरामध्ये महाराजांचा फोटो पाहिजे. आपली कुलदेवता, कुलदैवत त्यांचे टाक पाहिजे. आपण काय होतं, कुलदेवता कुलदेवता यांचे टाक घरामध्ये नसता आणि हे यंत्र ते यंत्र सगळे यंत्रामध्ये आपण सगळे यंत्र यंत्रच करून टाकतो. म्हणून त्या यंत्राची कोणी सेवा करत नाही. जे सेवा करत असेल चांगली गोष्ट आहे, पण यंत्राच्या जास्त मागा लागू नका. महाराजांसारखं दैवत आपल्या पाठीशी, तुम्ही कशाला यंत्राच्या पाठीमागा लागताय? म्हणून घरामध्ये आपला जो फोटो असेल तुम्ही साधा ठेवा, लॅमिनेशन ठेवा. कोरोनामध्ये खूप जणांना सांगायचो फोटो ठेवा, ते कलर प्रिंट काढायचे, दुसऱ्या देशातले असेल कुठेही असेल, कलर प्रिंट काढून मस्तपैकी छानपैकी कलर प्रिंट काढून महाराजांना नैवेद्य दाखवायचे. काही काही जणांनी हाताने ड्रॉइंग केली.
फक्त मनामध्ये भाव पाहिजे हो, बाकी काहीच गरज नाही. मनामध्ये भाव पाहिजे. ज्या घरामध्ये महाराज स्थापन आहे त्या घरामध्ये लक्ष्मी असते. काय गरज आहे तुम्हाला लक्ष्मी यंत्र, हे यंत्र, ते काही गरज नाही. साक्षात महाराजच लक्ष्मी आहे. आपण काय करतो, महाराजांना बाजूला करतो आणि बाकीच्या गोष्टीकडेच जास्त जातो. त्या गोष्टीकडे जाऊ नका. मी खूप जणांचे घर बघितलं, त्यांनी देवघर देवारा असेल, वास्तू बघायला असं बोलवलं असेल मला, तर मी बघतो होतो त्यांच्या घरात काही काही जणांकडे फक्त महाराजांचा फोटो आहे, महाराजांचा फोटो आहे आणि महाराजांचा फोटो खूप छान असतो, बाकी काही नसतं. आणि काही काही ठिकाणी सगळ्या गोष्टी असतात. घर बघायला, वास्तू बघायला त्यांनी बोलवल्यानंतर गेल्यानंतर त्यांच्या घरामध्ये महाराजांचा फोटो असतो. काही काही ठिकाणी खूप यंत्र असतात, हत्ती असतात, काही गरज नाही. तुम्ही यंत्र, हत्ती याच्यामध्ये अडकू नका, तुम्ही महाराजांपासून दूर चाललात. कधी पण महाराजांचा साधा आणि सोपा फोटो ठेवा, कोणताही फोटो ठेवा, कोणत्याही प्रकाशनाचा ठेवा. मी म्हणतो साधी प्रिंट ठेवा, असं नाही अक्कलकोटचाच फोटो पाहिजे किंवा इथलचाच फोटो पाहिजे, तिथलचाच फोटो पाहिजे. आपल्या डोक्यातून भावना काढा. महाराज एक आहेत, महाराज महत्वाचे. फोटो कोणी तयार करतो त्याचा काय प्रॉब्लेम नाही. कोणत्या कुठलचा घ्या, मठातला घ्या, केंद्रातला घ्या, मंदिरातला घ्या, कुठलचाही फोटो घ्या, पण घरामध्ये महाराजांचं अधिष्ठान हवं. घरामध्ये महाराजांचं अधिष्ठान हवं. मग आता खूप जण म्हणतात मग मूर्ती घ्यायची का? मूर्तीसाठी एक मी आपल्याला सांगतो, जर आपल्या घरामध्ये फोटो असेल, मूर्ती जर नवीन असेल, आपण जर नवीन सेवेकरी असाल तर मूर्ती जर आपल्याला घ्यायची असेल तर पितळेची मूर्ती आपण घेऊ शकता, पण मूर्तीला रोज अभिषेक करायला हवा. नुसती मूर्ती घेऊन ठेवू नका. मूर्तीला श्री सुक्त, पुरुष सुक्त हे आपण करायला पाहिजे. जर आपल्याला रोज श्री सुक्त, पुरुष सुक्त करायला जमत नसेल तर आपण मूर्ती घेऊ नका. माझं स्पष्ट आणि प्रांजल मत आहे. महाराज फोटोमध्ये पण आहे, मूर्तीमध्ये पण आहे. महाराज हृदयात पाहिजे, बाकी काही नाही. मनी नाही भावन देवा मला पाव. तसंच देवघरामध्ये आपल्या फोटो जरी असेल, खूप झाला, फोटोला अष्टगंध आपण जे आहे महाराजांना कुंकू हळद लावत नसता, खूप जण लावतात, तसं नाहीये. अष्टगंध आहे, चंदनाचा टीका आहे, ते महाराजांना लावू शकता आपण रोज. पायाला चरणाजवळ लावू शकता, कपाळाला लावू शकता, अष्टगंध लावू शकता महाराजांना. रोज अष्टगंध लावायचं, तेच अष्टगंध आहे ते आपण लावू शकता. आणि महाराजांना अजून एक गोष्ट सांगतो, आपण जेव्हा रोज महाराजांना अष्टगंध लावतो, गंध लावत असेल, सगळं लावत असेल, दुसऱ्या दिवशी आपण ते काढतो. काढायच्या वेळेस काय करायचं, ते काढायचं, काढल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून ते तुम्ही लावू शकता. गाणगापूरमध्ये पण गेलो होतो एकदा, तिथे जे गुरुजी होते त्यांनी महाराजांना लावलेलं, महाराजांना लेपन केलेलं चंदन, एक सेवेकरी दादा होय, त्यांच्या मार्फत जे चंदन आहे ते चंदनाची जी डबी आहे ती दिली होती. म्हणजे आपण महाराजांना गंध लावतो, लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण पुसून टाकतो, पुसून नाही टाकायचं, ते जेवढं निघेल तेवढं काढायचं, त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून ते चंदन असेल, जे अष्टगंध असेल ते तुम्ही लावू शकता. महाराजांना लावलेलं खूप प्रभावी आहे. फोटो जर आपल्या घरामध्ये फोटो ठेवावा, श्री स्वामी समर्थ महाराज कधीही, मी परत एकदा सांगतो, श्री स्वामी समर्थ महाराजांनी कधीही जात पात धर्म पंथ लिंग हे कधीही मानलेलं नाहीये. म्हणून श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो, दत्त महाराजांचा फोटो कोणीही ठेवू शकतो. छोटा फोटो ठेवा, मोठा फोटो ठेवा, तुम्ही किती मोठा ठेवला तरी महाराजच आहे, छोटा फोटो ठेवला तरी पण महाराज आहे. ज्यांना मूर्ती ठेवायची असेल तुम्हाला रोज अभिषेक करावा लागेल, रोज नैवेद्य दाखवावा लागेल. फोटो जरी असेल तर रोज नैवेद्य दाखवायचा, आणि मूर्ती आणि फोटो दोन्ही असेल तर आपण मूर्ती जे घेणार असेल त्यांना माझी कळकळीची विनंती, हात जोडून, तुमच्याकडून जर रोज अभिषेक होत असेल, श्री सुक्त पुरुष सुक्त एक एक वेळा म्हणायचं, दूध आणि पाणी टाकून अभिषेक करायचा. होत असेल तर मूर्ती घ्या, अन्यथा मूर्ती घेऊ नका. एक एक जण 4 दिवसाचे प्रॉब्लेम आहे ते पाळत नाही, त्या 5 दिवसामध्ये कोणती सेवा करायची नाही, सेवा करायची नाही, नाहीतर खूप जण करता, तसं करू नका. जेवढं जमेल तेवढं आपण सेवा आहे ते करायची. नामस्मरण कंटिन्यू करू शकता, नामस्मरणाला कोणतंही बंधन नाहीये. 2 टाइम महाराजांना नैवेद्य दाखवायचा, तो नैवेद्य तुम्ही सगळ्यांनी ग्रहण करायचा. परत आपल्या मनामध्ये किंतु परंतु आणायचे नाही. मग आमच्या घरामध्ये 3-4 फोटो आहे, मग कोणी गिफ्ट दिलेले फोटो आपल्या देवघरात चालता का? नाही चालत. तुम्हाला जर महाराजांचा कोणी फोटो गिफ्ट दिला, त्या फोटो एवढे पैसे आहेत, तुम्ही ते ब्राह्मणाला द्या, मंदिरामध्ये द्या, कुठेही तुम्ही ते दान करा, मग ते फोटो तुम्ही घेऊ शकता. कोणी दिलेली मूर्ती तुम्हाला चालेल का? नाही चालत. खूप जण म्हणतात, दादा आमच्या आईने, माझी आई मला मूर्ती देते, माझी सासूबाई मूर्ती देते, कोणी मूर्ती गिफ्ट देते, ते चालतं का? नाही चालत. त्या मूर्ती इतके पैसे असेल ते महाराजांच्या मंदिरामध्ये टाकून द्यायचे. परत आपण खूप जण म्हणतात, मग आमच्याकडं प्लास्टर पॅरिसची मूर्ती आहे, ही मूर्ती आहे, मग त्याला अभिषेक करायचा का, त्याला हे करायचं का? त्याला काहीच नाही करायचं, ते तसंच ठेवायचं. फोटो घरी आणल्यानंतर फोटो आणायच्या वेळेस अगोदर फोटोचं पूजन करायचं, पूर्ण फोटोचं पूजन करायचं. खूप जणांच्या हाताला लागलेले असतात, फोटोचं पूजन करा. फोटोचं पूजन केल्यानंतर मग फोटोला तुम्ही गंध, आपण जे लावतो चंदनाचा टीका असेल, हे तुम्ही महाराजांची पूजा करायची पाहिजे आणि महाराजांचा फोटो आहे तो ठेवायचा. छानपैकी फोटो ठेवा. फोटो जर तुम्ही देवघरात एक छोटा फोटो असतो देवघरात स्थापन तो करा. हॉलमध्ये तुम्ही ठेवू शकता, कुठेही ठेवू शकता, बंधन नाहीये. एका घरामध्ये तुम्ही महाराजांचे 2-2 4-4 फोटो असले काही प्रॉब्लेम नाहीये, काही प्रॉब्लेम नाही. आता माझ्या घरामध्येच हा फोटो वेगळा आहे, समोर बेडरूममध्ये म्हणण्यापेक्षा हॉलमध्ये फोटो वेगळा आहे, देवघरामध्ये फोटो वेगळा आहे, दुसरा जो हॉल आहे तिथं पण फोटो आहे. म्हणजे घरामध्ये 5-6 ठिकाणी फोटो आहे, काहीही प्रॉब्लेम नाही. प्रत्येक फोटोचं पूजन झालं पाहिजे, प्रत्येकाला गंध असेल ते लावलं गेलं पाहिजे. कोणी दिलेले फोटो घरामध्ये चालते का? कोणी दिलेले फोटो असेल तर चालत नाही. तुम्ही महाराजांचे फोटो गिफ्ट करू शकता का? करू शकता, 100% करू शकता. तुम्ही एखाद्याच्या लग्नामध्ये गेला, कुठेही गेला, तुम्ही महाराजांचा छोटा फोटो त्यांना देऊ शकता. महाराजांचा फोटो द्या, स्वामी चित्र देऊ शकता, जपमाळ असेल तर जपमाळ देऊ शकता, पण महाराजांचा छोटा फोटो तुम्ही देऊ शकता. बाकी काही नाही जरी दिलं तरी चालेल. मूर्तीचा अभिषेक आहे, जो मूर्ती आहे त्याचा अभिषेक रोज करायचा. मूर्तीला पितळी मूर्ती असेल, पंचधातूची मूर्ती असेल, त्याला कापूर हळद एकत्र करायचं. कापूर हळद एकत्र करून मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि अभिषेक त्याच्यावर आपण करू शकता. मूर्ती अजून चमकणार. तुम्ही जसं जसं रोज अभिषेक करणार तशी तशी मूर्ती चमकत असते. मूर्तीला खूप जण वस्त्र घालता, काही काही जण टोप घालता. महाराजांना एक तांब्या भरून ठेवायचा. तुम्ही घरी जर करत असेल, घरी पण महाराजांना एक तांब्या भरून ठेवायचा. तांब्या भरून ठेवल्यानंतर महाराजांना ते पाणी आहे ते तुम्ही सगळेजण पिऊ शकता. आता 10 एप्रिल जवळ येते, तुमच्या घरामध्ये अजून पण महाराजांचा फोटो नसेल तर फोटो अवश्य घ्यावा आणि महाराजांची मूर्ती घ्यायची गडबड अजून करू नका. तुम्ही 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष होऊ द्या, मनापासून सेवा करा, रोज नामस्मरण करा. खूप जण काय करता, नामस्मरणच नाही करत. नामस्मरण करायला पाहिजे, महाराजांशी एकरूप व्हायला पाहिजे. नुसतं देव घरामध्ये आणून वज करू नका. यंत्र असेल, हत्ती असेल, वज करू नका. आणि जे वज आहे आपण करतो आणि त्याची सेवाच करत नाही. हे करायचं का ते करायचं, काहीच नाही करायचं. तुम्ही फक्त सगळं सोडून द्यायचं, नामस्मरण करायचं. नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. ज्यांच्याकडे फोटो नसेल त्यांनी फोटो अवश्य घ्यावा. 10 एप्रिलला छानपैकी प्रकट दिन, महाराजांचा प्रकट दिन आहे, त्या दिवशी आपण छानपैकी सेवा घेणार आहोत. मन शांत, महाराजांना फक्त नामस्मरण आवडतं म्हणून नामस्मरण आपण घेणार आहोत. या पद्धतीने आपण सेवा करू शकता.
याच्या व्यतिरिक्त जर अजून कोणते व्हिडिओ असेल तर मला अवश्य कमेंट करून सांगा, त्या टॉपिकवर व्हिडिओ करायचा आपण प्रयत्न करू. पण फोटो आणि मूर्तीमध्ये जास्त तुम्ही ताण घेऊ नका. असाच फोटो पाहिजे तसाच फोटो असं नाहीये, कोणताही फोटो असला चालेल. महाराज जर तुमच्या समोर उभा राहिले, समजा तुमची खूप सेवा झाली, 13 कोटी जप झाला, महाराज तुमच्या समोर उभा राहिले आणि गोटी धरून राहिले, तर तुम्ही म्हणणार आहे का महाराज गोटी नका धरू, तुम्ही हे करा? महाराज उभा राहिले म्हणजे तुमचं पुण्य फळाला आलं. सुचत नाही माणसाला काय करावं. महाराज जर आपल्या समोर आले तर तेव्हा तुम्ही म्हणणार आहे का? म्हणून मनातल्या शंका कुशंका डोक्यातून काढून टाका. कोण जर म्हणत असेल त्याला तिथल्या तिथं शांत करा. असं काही नसतं. महाराज महत्वाचे आहेत आपल्याला, बाकी काही नाही. महाराज महत्वाचे, बाकी सगळं शून्य आपण. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.